नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील वेरुडी या गावात आहोत आणि या वेरुडी गावातील शेतकऱ्याच्या शेतामध्ये आपण आलो आहोत. शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी जगला तर आपण जगू अशी परिस्थिती सर्वत्र आहे. या ठिकाणी आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात की हैदराबाद हैदराबाद येथील हायटेक कंपनीचा मका या शेतकऱ्याने या ठिकाणी लावला होता आणि या शेतकऱ्याच्या शेतामध्ये जवळपास दोन महिन्यातच या शेतकऱ्याने या पिकाने तुऱ्या काढलेल्या आहेत. आज हे छोटे छोटे मक्याचे कणसे या ठिकाणी दोन महिन्यात आले आलेले आहेत. आपण बघू शकतात व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासोबत शेतकरी आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये आपण आलो आहोत त्यांचं नुकसान झालेलं आहे. त्यांनी कृषी अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे. कृषी अधिकाऱ्यांना त्यांनी अर्ज देखील दिलेला आहे. कंपनीशी चर्चा केलेली आहे, तरी देखील त्यांना या ठिकाणी उडवडीचे उत्तर दिली. आज येऊ उद्या येऊ अशी परिस्थिती आहे. त्यासोबत अ, अ, वेरुडी येथील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांनी नेमकं कोणता या ठिकाणी मक्का लावला होता आणि नेमकी काय या ठिकाणी गडबड झाली आहे.
नमस्कार सर.
काय प्रॉब्लेम आहे तुमचा? काय नेमकं झालं होतं या मक्याला?
आता हा हायटेक बावन्न झिरो दोन आहे.
हम्म.
आता हे नावाजलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही घेतला.
हम्म.
पण याची परिस्थिती अशी आहे, लागवड झाल्यापासून दीड महिन्यातच तो निसवाळ चालवून गेले त्याची, लहान लहान असतानाच.
हम्म. साधारणतः मक्का किती दिवसानंतर उत्पन्न येत असतं?
तीन महिन्यात त्याचे तुरे निघाला पाहिजे. तीन हे दीड दोन महिन्यातच निघाले ना, दीड महिन्यातच, दीड दोन महिन्यात.
मग हे किती दिवसात निघाला? अच्छा. हम्म. किती एकरचा प्लॉट लावला तुम्ही हा?
हा सहा एकर लावलेला सर.
सहा. म्हणजे हायटेक कंपनीचे ज्या अधिकारी आहेत प्रतिनिधी, त्यांच्याशी तुम्ही संपर्क केला होता का?
आले सर, ते पण आले, पण त्यांनी बी ते महेश पाटील आहे काही, त्यांनी बी आले, ते पाहून गेले.
हा.
त्यांनी सांगितलं तुम्ही रिसर कंपनीला द्या, पण इथे काय ते सांगायचं ते काही एवढं आम्हाला अपेक्षित उत्तर काही मिळाले नाही त्यांच्याकडून.
हम्म. म्हणजे कृषी केंद्र मालक तुमचे, तुम्ही त्यांच्याकडून घेतले, त्यांच्या तुम्ही भेटले का?
भेटलो सर, त्यांना पण भेटलो.
तर ते त्यांचं काय उत्तर होतं?
त्यांनाच पण हेच उत्तर मिळालं, ते म्हणे रिसर तुम्ही कंपनीकडे अर्ज करा म्हणे.
अच्छा. म्हणजे या ठिकाणी शेतकऱ्यांनी त्यांना विनंती केली तरी देखील ते म्हणते फक्त एकच उत्तर देतात की आम्ही तुम्ही सर अर्ज करा, कंपनीकडे अर्ज करा, कृषी अधिकाऱ्यांकडे अर्ज केला, आम्ही पंचनामा करून त्यानंतर निर्णय घेऊ. या ठिकाणी प्रश्न एक उपस्थित होतो की शेतकऱ्यासाठी हे सरकार आहे, शेतकऱ्यासाठी हे प्रशासन आहे, शेतकऱ्यासाठी हे शासन आहे. या शासनाने शेतकऱ्याचा विचार नक्कीच करावा. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहे. हे प्रश्न मार्गी लागण्यासाठी पत्रकारितेच्या माध्यमातून मी आवाज उठवत असतो. या ठिकाणी देखील मी या शेतकऱ्याच्या माध्यमातून प्रशासनाला एक विनंती करू इच्छितो की आपण या शेतकऱ्याच्या शेतात यावं. शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे, त्याला उत्पन्न मिळणार किती होतं आणि त्याचा खर्च किती झालेला आहे, अशी वजाबाकी जर कधी केली तर शेतकऱ्याच्या हातात फक्त फक्त आणि फक्त रकमेचा आकडा येतो आणि तो रकमेचा आकडा प्रॅक्टिकलमध्ये मात्र शून्य असतो. आपण नक्कीच पुढच्या वेळेस भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. आपलाच Rahul Mahajan.